नमस्कार, मी पंजाब डख.
की सध्या काय होणार आहे, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटककडे काय होणार आहे, आज तिकडल्या राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे. तर त्याच्यामुळं आपल्या सीमालगत म्हणजे कोणतं नांदेड जिल्हा, आदिलाबाद, धर्माबाद, बिलोली, नायगाव, नरसी, पुन्हा त्याच्यात यवतमाळ, यवतमाळमध्ये पुसदकडं, इकडं लातूर, उमरगा, इकडून बसव कल्याण कर्नाटकमध्ये, इकडं सोलापूरकडं, त्याच्यानंतर जतकड, कुर्डवाडी त्या भागामध्ये, सांगलीकडं, म्हणजे आज ह्या आजपासूनच बऱ्याच ठिकाणी तिकडे पावसाला सुरुवात होईल त्या पट्ट्यामध्ये. आंध्र आणि तेलंगणामध्ये पाऊस पडणार, कर्नाटक तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे आज तिकडं. त्याच्यामुळे ते पाऊस आपल्याला सीमालगत पडणार आहे बाजूला आपल्या काही काही तालुक्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या. आणि उद्याच्याला आणखीन वाढणार आहे पुन्हा पुन्हा उद्या काय पुन्हा आणखीन परत उद्या पाच तारखेला पुन्हा वाढणार आहे. सहाला आणखीन जास्त वाढणार आहे. सहाला बी पुन्हा काय होणार आहे, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, नांदेड जिल्हा, इकडं हिंगोली, यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये पुन्हा सहाला आणखीन वाढणार पाऊस. त्याच्यानंतर सातला मग पुन्हा आणखीन परत वाढणार, पुन्हा पुढे पुढे सरकणार आहे. आणि असा करीत करीत आठ नऊ दहा अकरा पर्यंत मग महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मग पुन्हा काय होणार आहे, आठ नऊ दहा अकरा बारा बारा पर्यंत मग नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ, त्याच्यानंतर वाशिम, इकडं बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, इकडं जालना जिल्हा, संभाजीनगर, इकडं अहिल्यानगर, इकडं तासगाव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, असा पाऊस करत करत मग ते उत्तर महाराष्ट्राकडे नऊ दहा तारखेला जाणार पुन्हा.
हो.
नऊ दहा तर मग नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव तिकडे दहाला जाणार तिकडे पुन्हा. म्हणजे इकडे पडत पडत त्याच्यातलं थोडाफार आवाज तिकडे जाणार, म्हणजे असं करीत पाऊस सुरू होणार समजा. तसंच आजच बऱ्याच ठिकाणी सुरू होईल इकडं दक्षिण भागाकडं.